स्वराज्य होतं. पण हा राज्याभिषेक होऊ नये यासाठी औरंगजेब जंग जंग पछाडत होता. कसंही करून महाराजांचा राज्याभिषेक होताच उपयोगाचा नाही आणि त्यासाठीच हा राज्याभिषेक उद्ध्वस्त करायची जबाबदारी त्यांनी सोपवली होती. ती नगर जिल्ह्यात श्रीगोंदा नावाचा तालुका आहे. त्या श्रीगोंदा तालुक्याच्या भीमेच्या काठावर बहादूरगड नावाचा एक किल्ला आहे. त्या बहादूरगडावर त्याचा दूध भाऊ होता, ज्याचं नाव होतं खान जहान बहादूर खान कोकलता शहबाज जंग. कसं जोरदार नाव आहे, खान जहान बहादूर खान कोकलता शहबाज जंग. आता काय काय लोक विचारतात त्याची बायको कसं नाव घेत असेल. आता आपल्याला काय करायचं आहे, पण नाव जोरात आहे हो. खान जहान बहादूर खान कोकलता शहबाज जंग. पूर्वी आमची नावं पण जोरात होती, तानाजी, बाजी, येसाजी, कोंडाजी, कडतोजी, बहिर्जी. आम्ही आमच्या हातानं आमची नावं बदलली, दुसऱ्याची हांजी हांजी करायची सवय लागली. बघा ना, नाहीतर कुणी आमचं नाव घ्यावं पूर्वीच, त्याला जी म्हणावंच लागायचं. स्वाभिमान दिला होता महाराजांनी, पण याचं नाव जोरात. औरंगजेबानं त्याच्यावर जबाबदारी सोपवली राज्याभिषेक उद्ध्वस्त करायची. प्रयत्न केले पण तरी महाराजांचा राज्याभिषेक झालाच. औरंगजेब भयान संतापला. त्यांनी या बहादूर खानाला खरमरीत पत्र लिहिलं, अरे तू करतोस काय, राज्याभिषेक झाला. या बहादूर खानानं औरंगजेबाला कळवलं, हुजूर मी उत्तरेकडनं प्रचंड प्रयत्न केले, पण बहुतेक त्या खुदाचीच इच्छा होती शिवराय छत्रपती व्हावे. काय अलौकिक उत्तर आहे. पण औरंगजेब संतापला होता आणि बहादूर खानाला माहिती होतं हा काय आता आपल्याला सोडणार नाही. पण औरंगजेबाचा आपल्यावरचा राग जाणं बहादूर खानाच्या दृष्टीनं महत्वाचं. कसा घालवावा राग? औरंगजेबाचं दुखणं बहादूर खानाला माहिती होतं. त्याला माहिती होतं टेबला खालून दिलं म्हणजे टेबलावरनं काम होतं. पैसा म्हटलं की औरंगजेब पागळायचा. आपल्यावरचा राग जावा यासाठी बहादूर खानानं औरंगजेबाला लगेच पत्र लिहिलं, हुजूर आता व्हायचं ते झालं, पण इथं बहादूरगडावर मी 1 कोटी रुपये नगद गोळा करून ठेवलेत आणि 200 दक्षिणी घोडी, बस एवढा पावसाळा संपू द्या, ही 1 कोटी रुपये आणि 200 घोडी मी लगेच आग्र्याला पाठवतो. औरंगजेबानं पत्र वाचलं, 1 कोटी, भले पटेल शाबास, दे दे दे, लवकर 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 पाठवून दे आणि इथनं पुढं जरा नीट राहा. रागच गेला औरंगजेबाचा 1 कोटी म्हटल्यावर. पण बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत ही बातमी जेवढ्या वेगात आग्र्याला औरंगजेबाला कळाली त्याच्या दुप्पट वेगात ते रायगडावर महाराजांना समजली की बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत. महाराज म्हटले बरं झालं, नाहीतर राज्याभिषेकाला खर्च झालाच होता. महाराजांच्या यशाचं कारण काय माहिती आहे? महाराज सगळ्यात जास्त खर्च आपल्या गुप्तहेर खात्यावर करायचे. शत्रूची खडान खडा माहिती महाराजांना असायची. आज औरंगजेबाला कळतंय बहादूरगडावर.
1 कोटी आहेत. आणि दुसऱ्या दिवशी महाराजांना गुप्तहेर खातं इतकं गोपनीय होतं महाराजांचं की महाराजांच्या गुप्तहेर खात्यातल्या बहिर्जी नायकांशिवाय इतरांची नावं सुद्धा इतिहासाला अजून माहिती नाहीत. इतकी गोपनीयता आहे. 1 कोटी महाराजांनी सांगितलं, बरं झालं. आणि त्यांनी बोलावलं आपले सरसेनापती हंबीरराव मोहिते. हंबीरराव येते झाले. जी महाराज. हंबीरराव, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. काय संवाद आहे बघा. महाराज म्हणाले, हंबीरराव, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. कारण देणं प्रकारच नाही. हंबीरराव असं नाही म्हणले, नाही महाराज बरोबर आहे तुमचं, पण जरा दिवस पावसाळ्याचे आहेत, मलाही सर्दीची अलर्जी आहे, उद्या एवढा पावसाळा बघू ना परत. नाही हो नाही. शिवचरित्र जगातला एकमेव असा इतिहास आहे जिथं तुम्हाला कुणी कारण देतानाच भेटत नाही, अजिबात नाही. जी माणसं कारण सांगतात ती कधीच विजयी होत नाहीत आणि जी विजयी होतात ती कधीच कारण सांगत नाही. महाराजांनी हंबीररावांना सांगितलं, हंबीरराव, बहादूरगडावर 1 कोटी नगद आहेत, आणतो. बरं, आणणं सोपं आहे. बहादूरगडावर 35,000ची खडी फौज आहे. त्या 35,000 फौजेच्या तावडीतनं 1 कोटी आणायचे म्हणजे किमान 50,000ची फौज घेऊन गेलं पाहिजे. मग रायगडावर त्यावेळी 50,000ची फौज आहे? नाही हो. स्वराज्याची पद्धत अशी, दसऱ्याला सीमोल्लंघन करावं, स्वराज्य संवर्धनासाठी बाहेर पडावं, अक्षय तृतीयाला परत यावं आणि शेतीच्या कामाला लागावं. महाराजांचा राज्याभिषेक उरकून स्वराज्याचं सगळं सैन्य आपापल्या गावी शेतीवाडी करायला गेलंय. रायगडावर सैन्य आहे कुठं? मग आपल्याकडं दंगल झाली, आणीबाणी आली की राज्य राखीव दल येतं. राज्य राखीव दल ही संकल्पना सुद्धा शिवाजी महाराजांची. रायगडावर कायम 10,000ची रिझर्व्ह फोर्स असायची, कायम. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही काम किती करता याला महत्व नाही, तुम्ही काम कसं करता हेही महत्वाचं नाही, तुम्ही तुमच्या कामाचं नियोजन कसं करता हे फार आणि फार महत्वाचं. 50 वर्षाचं आयुष्य आहे महाराजांचं, पण या 50 वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अहो ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्यांच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा जर कोणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. जन्माला यायच्या आधीच ठरलंय. का जन्माला यायचं? जन्माला यायच्या आधीच ठरलंय. जन्माला येऊन काय करायचंय? 50 वर्ष एकही घटना नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. महाराजांच्या आयुष्यात एक आणि एकमेव घटना ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नव्हतं ती म्हणजे महाराजांचा मृत्यू.
फक्त त्याचंच नियोजन नव्हतं, बाकी प्रत्येक गोष्टीचं नियोजन आहे. 10 नोव्हेंबर 1659 प्रतापगडावर अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त 2 मिनिटं लागली. पण या 2 मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलं होतं. तब्बल 1 वर्ष. राज्याभिषेकाच्या वेळी महाराजांनी स्वतःच्या स्वराज्याची घटना तयार केली आहे. स्वराज्याला घटना आहे, ज्याला कानून जाबता म्हणायचं. अष्टप्रधान मंडळाची कार्य, कर्तव्य, उद्दिष्ट, नियम, नियमावली या सगळ्या गोष्टी केल्या. आणि म्हणूनच या देशाची राज्यघटना तयार केल्यानंतर राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले, या देशाची राज्यघटना तयार करताना माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य होतं. किती काळजी घेतलीये, का हंबीरराव मोहिते कारण सांगत नाहीत? जा म्हटलं की आणतो, का नाही कारण सांगत तिथली लोक? महाराजांनी किती काळजी घेतली माहिती आहे? सिद्धीच्या वेड्यातनं महाराज निसटले. गजाखिंडीमध्ये बाजीप्रभू 300 मावळ्यांशी झुंजत राहिले. बाजी फुलाजी प्रभू जायबंदी झाले. महाराजांचं रूप घेतलेले शिवा काशीद सिद्धी जौहरकडनं मारले गेले. अहो, शिवा काशीद आणि महाराज यांची ओळख तर फक्त 6 महिन्याची. महाराजांनी पन्हाळा घेतला आणि त्या पन्हाळ्याच्या पायथ्याच्या गावातली तरणीबाण पोरं महाराजांकडे आली, आम्हाला स्वराज्यात काम करायचं आहे. त्यातच एक जण होता, हा हा शिवा काशीद. 6 महिन्याची ओळख आहे. आणि महाराज त्या शिवाला विचारतात, शिवा आमचं रूप घेतोस? ए शिवा, मरायला तयार होतोस? शिवा म्हणला होतो, जातो. गेला, परत आलाच नाही. काय दिलं असेल महाराजांनी? काय मातीसाठी मरायला ही माणसं कशी तयार झाली? त्या गजाखिंडीमध्ये बाजीप्रभू महाराजांना सांगतायत, राजे शत्रू पाठीवर, निमे लोक घेऊन आपण पुढे जा, आम्ही निमे लोक येथे झुंजितो, स्वराज्यकारी आम्ही मरितो, आमच्या मुला लेकरांसाठी महाराज साहेब समर्थ. शेवटचं वाक्य काय करतो, तयारी आहे, आमच्या मुला लेकरांसाठी महाराज साहेब समर्थ. काय केलंय महाराजांनी असं की माणसं स्वराज्यासाठी मरायला काळजीच नाही त्यांना. बाजीप्रभू फुलाजी प्रभू मारले गेल्यानंतर महाराज त्यांच्या गावी गेले, कुटुंबियांचं सांत्वन केलं. बाजीप्रभू आणि फुलाजी प्रभू यांना एकूण 8 मुलं. महाराजांनी या 8ही मुलांना स्वराज्याच्या सेवेत दाखल करून घेतलं. अनुकंपा तत्वावर नोकरी हा उपक्रम छत्रपती शिवाजी महाराजांचा.
आता ठीक आहे, ज्यांची मुलं वयात आहेत, जी सेवेत काम करायला तयार आहेत त्यांना घेता येईल, पण जे सैनिक स्वराज्यासाठी धारातीर्थी पडतायत, ज्यांची मुलं छोटी आहेत त्यांचं काय? महाराजांनी रायगडावर अशा लहान मुलांसाठी बाल दरवेशी गृह उभा केलाय. स्वराज्यासाठी खर्ची पडणाऱ्या सैनिकांच्या पूर्ण संगोपनाची, त्यांच्या प्रशिक्षणाची आणि योग्य वयात आल्यावर त्यांना नोकरीची ही सगळी जबाबदारी सरकारनं घेतली आहे, महाराजांनी घेतली आहे. आता ठीक आहे, लहान मुलांची व्यवस्था झाली, पण काही सैनिक असे असतील नुकतंच.